नमस्कार, आज आपण शेतकरी दादा यांच्या मका पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला. आपलं नाव काय साहेब?
कोमल सिंग मांगोसिंग शिंदे.
गाव?
मुखपाट.
पत्ता पूर्ण?
गाव मुखपाट, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. बर, सगळ्यात मक्यावर कुठला प्रॉब्लेम येतो जास्त? लष्करी अळीचा. बरं, लष्करी आता जसं मका वाढाले तसं लष्करी अळीचाही अटॅक मोठ्या प्रमाणात वाढत चालला.
प्रमाण वाढतं.
त्याचाच विचार करून कंपनीनं आपलं जी मेरा 71ची कंपनी आहे आपली सुमिटोमो केमिकल्स, त्या कंपनीनं आता हे कोरको नावाचं औषध आणलेलं आहे की लष्करी अळीसाठी एकदम रामबाण उपाय. तर ह्यासाठी आपण या गावात अनुभव घेण्यासाठी, प्रात्यक्षिक घेण्यासाठी, खरंच औषध अळीसाठी चांगलं आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण काल किती वाजता मारलं इथं?
2 वाजता.
2 वाजता हे औषध इथं ह्या प्लॉटवर पूर्ण मारून घेतलेले आहे, बरोबर आहे?
हो.
तर पंपाला किती ग्राम टाकलं भैया? 30 ग्राम. 30 ग्राम म्हणजे लिटरला 2 ग्राम. 15 लिटरचा पंप होता, 30 ग्राम ह्याप्रमाणे टाकून मारलं. आता आपण 8 वाजता इथं प्लॉटमध्ये आलोत बाबा, बरोबर आहे? सगळेजण पाहिलं. इकडल्या भागात आळ्या मेले का जिवंत होत्या?
मेल्या ना.
दाखवा बरं जरा, पाहू द्या सगळ्यांना.
हे बघा, या मेलेलं आहे.
ही आळी मेलेली आहे. अजून?
ही मेली.
ही आली मेलेली आहे.
मेल्या.
इकडे हे बघा, ही मेलेली लटकली आहे बघा ही.
ही लटकली, इथं एक लटकली.
सर, या बघा दोन इथं.
इथं दोन्ही आळ्या मेलेल्या आहेत. म्हणजे ह्या तुम्हाला 24 घंट्याच्या आत आळ्या मेलेल्या आहेत. आता आपण इकडला भाग पाहिला, इकडलं मारलं का? बरं, इकडे जिवंत आहेत का पाहू बरं जरा. आहे का जिवंत? हा.
हे बघा.
बघा, ही हालचाल करायला लागली, ही जिवंत आहे, बरोबर आहे?
हा, एक एक देत ना.
बरं, आता झालं, आपण इकडे जिवंत आळ्या पाहिलेल्या आहेत आणि तिकडे मेलेल्या पाहिलेल्या आहेत. बरं, औषध कसं आहे, वापरायला पाहिजे सगळेजण?
वापरायला पाहिजे, खूप चांगला रिझल्ट आहे.
खूप चांगला रिझल्ट आहे, सगळेजण वापरायला पाहिजे का? कुठलं औषध वापरायचं? किती ग्राम पंपाला?
30 ग्राम.
लिटरला किती? 2 ग्राम. खर्च किती आहे?
एकरी 800 ते 850.
800 ते 850 रुपये. चालेल, धन्यवाद.